आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये घटस्थापनेस फार महत्त्व दिले जाते. प्रत्येक सणांपैकी हा एक सण महत्त्वाचा असतो आणि विजयादशमीला हा सण साजरा केला जातो. चला तर बघू घटस्थापनेस प्रारंभ कसा झाला आणि दुर्गा मातेचे नाव महिषासूरमर्दिनी कसे झाले. तर पूर्वी महिषासूर हा एक राक्षस होऊन गेला. महिषासुराचा जन्म राक्षस राजा रंभ आणि शापित राजकुमारी म्हैस यांच्या संयोगाने झाला. या कारणामुळे महिषासूर कधी म्हशीचे तर कधी माणसाचे रूप धारण करत असे. महिषासूर प्रचंड शक्तिशाली होता. त्याने त्याच्या प्रचंड शक्तीच्या जोरावर ब्रह्मदेवाची घोर अशी तपस्या केली आणि तपस्या करून त्याने असुर, दानव, मानव किंवा देवलोक यापैकी त्याला कोणीही मारणार नाही असा वर ब्रह्मदेवाकडून प्राप्त केला. त्याच्या तपस्येमुळे ब्रह्मदेवानेही त्याला तसा वर दिला. पण बरोबर ब्रह्मदेवाने त्याला हेही सांगितले की तू तुला दिलेल्या शक्तीचा अयोग्य असा वापर करत असशील तर तुला तुझ्यापेक्षाही प्रचंड अशी शक्तिशाली स्त्री शक्ती तुझा नाश करेल, ती तुझा अंतही करेल. तेव्हा महिषासुराने ते मान्य केले. काही दिवसानंतर महिषासुराला त्याच्या शक्तीचा फार गर्व झाला. ब्रह्मदेवाने दिलेल्या वराबरोबर ब्रह्मदेवाने त्याला काय सांगितले होते हे त्याला काही भान राहिले नाही आणि तो देवी देवता स्वर्गलोकातील देवांना सर्वांना प्रचंड त्रास देऊ लागला. तेव्हा देवांनी ब्रह्म, विष्णू आणि महेश यांना विनवणी केली. परंतु महिषासूर इतका प्रचंड शक्तिशाली होता की त्याला हरवणे ब्रह्म, विष्णू आणि महेश यांनाही शक्य नव्हते. शेवटी महिषासुराच्या अत्याचाराला कंटाळून सर्व देवांनी मिळून प्रचंड असा एक यज्ञ तयार केला आणि ते एका दिव्य शक्तीची निर्मिती करू लागली. ती दिव्य शक्ती आपल्या सर्व अस्त्र शस्त्र आणि अगाध अशा विवाद असलेली दुर्गा माता होती. देवांची प्रार्थना ऐकून देवी दुर्गा म्हणजे आदिशक्ती महिषासुराचा वध करण्यासाठी प्रकट झाली. ही दुर्गा आता दुर्गेश्वरी झाली. महिषासूर आणि दुर्गेश्वरीचे 9 दिवस प्रचंड युद्ध सुरू झाले. युद्ध इतके प्रचंड होते की देवी देवतासुद्धा घाबरू लागल्या आणि जणू काही धरणी माताही कापू लागली. आसमंत भेदारला. देवीने इतके प्रचंड दिव्य आणि उग्र रूप धारण केले आणि अखेरीस 10व्या दिवशी दुर्गादेवीने आपल्या शक्तीच्या जोरावर महिषासुराचा वध केला आणि त्याच 10व्या दिवसाला विजयादशमी असे म्हटले जाते. याच दिवशी महिषासुराने बंदिस्त केलेल्या देवांना बंदीतून सुटका मिळाली आणि तेव्हापासून देवीच्या 9 दिवसांच्या उपासनेला म्हणजेच घटस्थापनेला सुरुवात झाली. महिषासुराचा वध केल्यामुळे दुर्गेश्वरीचे रूपांतर महिषासुरमर्दिनी असे झाले.